नमस्कार, मी संतोष आयरे, स्वरूप ॲग्रो केमिकल या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण पालखेड येथील प्रगतील शेतकरी प्रशांत भाऊ थेटे यांच्या प्लॉटमध्ये आज आपण आलेलो आहोत. आ- आपलं स्वरूप ॲग्रो केमिकल या कंपनीचं कॅपलॉंग हे प्रोडक्ट त्यांनी सेटिंग स्प्रे मध्ये वापरलेलं आहे. तर आपण त्यांचं मनोगत पण जाणून घेऊ व त्यांचा परिचय पण जाणून घेऊ, त्यांना रिपोर्ट कशा पद्धतीने आले हे आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊ. तर नमस्ते.
नमस्ते.
थांब रे.
नमस्कार, मी प्रशांत शांताराम थेटे, राहणार पालखेड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. अं, मी संतोष भाऊंच्या सांगण्यानुसार त्यांच्या कंपनीचे, स्वरूप कंपनीचे कॅपलॉंग हे औषध सेटिंग स्प्रे मध्ये वापरले आहे साधारणतः ई एस एस ने. तर त्याचे प्रमाण साधारणतः एकरी एक लिटर असे घेतले होते. त्याच्यामध्ये जी ए आणि युरिया वापरला आहे. तर आपण आता इथं बघू शकता, हा बुलेटचा प्लॉट आहे बारा ऑक्टोबरचा. तर अतिशय छान असे रिझल्ट आलेले आहे त्याचे. त्यांनी मला असं जाणवलं का घडामध्ये लवचिकपणा, त्याच्यानंतर घडाचा पॉइंट, त्याच्यानंतर अं, पाकळ्यांमधलं अंतर थोडंसं वाढलंय आणि अतिशय छान असे रिझल्ट आले. तर मी शेतकऱ्यांना एकच सांगेल का सर्वांनी एकदा कॅपलॉंग स्वरूप ॲग्रोचे वापरून बघा. धन्यवाद.